नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे श्री गणपती मंगलाष्टक स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. चतुर्भुजाय चंद्रार्ध विलसन्मस्तकाय च चरणावनतानर्थ तारणायास्तु मंगलम. चतुर्भुजाय, त्याला चार भुजा आहेत. आपण पाहतो, आपल्याला माहिती आहे गणपतीचे मूर्ती जेव्हा बघतो आपण तेव्हा त्याला चार हात दाखवलेले असतात. मागच्या दोन हातात त्यांनी काही शस्त्र धरलेली आहेत. एक हात वर देणार आहे, आशीर्वाद देणार आहे. एका हातामध्ये मोदक किंवा तत्सम काहीतरी नैवेद्य आहे. असे चतुर्भुजाय, चार भुजा असलेल्या गणपतीला नमस्कार केलेला आहे. कोणी त्याच्यात पाश देतं मागच्या दोन हातात, कोणी अंकुश दाखवतं, कोणी सुदर्शन चक्रासारखं चक्र दाखवतं, कोणी एखादं फूल दाखवतं, कोणी शंख दाखवतं. अशी वेगवेगळी रूपं आहेत. चंद्रार्ध विलसन मस्तकायच, ज्याच्या मस्तकावर अर्धचंद्र, चंद्रार्ध विलसतोय. भालचंद्रो गजाननः आहे ना प्रणम्य शिरसा देवामध्ये, भालचंद्रो गजाननः, ज्याच्या भाळी चंद्र आहे असा गजानन, त्याने सुद्धा चंद्र धारण केलेला आहे. ते तुम्हाला गोष्ट माहिती आहे ना, एकदा तो चालला असतो उंदरावरून गणपती बाप्पा, आणि एवढा मोठा बलाढ्य त्याचा गडबंब ते पोट लंबोदर, उंदीर बिचारा एवढूचसा, तो गणपती पडतो त्या उंदरावरून आणि तेव्हा चंद्र खदा खदा हसतो. आणि मग पुढे ती गोष्ट आहे की गणपती चंद्राला शाप देतो, जो कोणी तुझं मुख पाहिल त्याच्यावर चोळीचं चोळी चोरी केल्याचा आळ येईल. चंद्र शरण येऊन त्याची क्षमा मागतो, त्यावर पुन्हा उशाप मिळतो गणपतीकडून चंद्राला की चतुर्थीच्या दिवशी तुझं दर्शन घेतल्यानंतरच सर्व मंडळींचा उपास सुटेल, सर्व मंडळींचं पारणं पिटेल. तेव्हाच चंद्रही त्याला म्हणतो की जसं मलाही तुझ्याजवळ कायम राहायचं आहे तर तू मला धारण कर. भाळावर धारण केलेलं आहे, जसं शंकराने त्याच्या भाळी धारण केलेला आहे चंद्र, तसाच चंद्र या गणनायकाने सुद्धा भाळी धारण केलेला आहे, म्हणून भालचंद्र असं नाव त्याला प्राप्त झालेलं आहे. बरोबर आहे. चरणौ अवनतानर्थ म्हणजे जे त्यांच्या चरणाशी नतमस्तक आहेत, गणरायाच्या चरणाशी जे नतमस्तक आहेत तारणायास्तु तारणायास्तु मंगलम, जो सर्वांचं तारण करतो, सर्वांना तारून नेतो. तृ तर धातू आहे, पार करणं, पार करून नेतो. काय पार करून देतो? भवसागर पार करून देतो. अशा ह्या मंगलमय विनायकाचं म्हणजेच गजाननाचं मंगल होवो, तो आमचंही मंगल कर. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.